बागेश्वर महाराजांच्या भिवंडीतल्या कार्यक्रमामध्ये मोठा गोंधळ झाला. लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांवर लाठीचार्ज करण्याची वेळ आली. धीरेंद्र शास्त्री यांनी आपल्या भक्तांना अंगारा देण्याचं सांगितलं. त्यांनी आधी महिलांना, त्यानंतर पुरुषांना एका रांगेत यायचं आवाहन केलं. मात्र काही वेळातच गर्दीचा ताण वाढत गेला आणि अंगारा घेण्यासाठी लोक एकमेकांच्या अंगावरून पुढे जात असल्याची स्थिती निर्माण झाली. नेमकं त्यावेळी काय घडलं याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला, पाहूया.
भिवंडी तालुक्यातील मानकोली परिसरामध्ये इंडियन कॉर्पोरेशन कंपनीच्या परिसरामध्ये बाबा बागेश्वर धाम येथील धीरेंद्र शास्त्री महाराज यांचं सत्संगचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एक दिवसीय सत्संगचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. मात्र धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संग सुरू असताना हजारोच्या संख्येने जे भक्तगण आहेत ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी जमलेले होते. मात्र विभूती देण्यात येणार आहे, त्यामुळे महिलांनी प्रथम पुढे यावं, त्यानंतर पुरुषांनी पुढे यावं असं सांगितल्यानंतर मोठ्या प्रमाणात जे भक्तजन आहेत ते स्टेजच्या बाजूने निघाले. परंतु मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती आणि सर्वजण जे आहे ते स्टेजच्या बाजूने निघाले होते. त्यामुळे ही गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आणि स्टेजच्या जवळ ही सर्व गर्दी जी आहे ती चढायला लागली आणि त्यामुळे धीरेंद्र शास्त्री महाराज जे आहेत ते त्यानंतर गर्दी पाहून आणि ते निघायला लागले. त्यामुळे ही सर्व गर्दी जी आहे ते स्टेजच्या दिशेने चढायला सुरुवात झालेली होती. आपण बघू शकतो की ही पायरी आहे, ही पायरी पूर्ण तुटली आणि गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली होती. त्यामुळे पोलीस देखील या ठिकाणी होते. त्यांनी सौम्य बलाचा वापर करून गर्दी सावरण्याचा प्रयत्न केला होता. हे सर्व कृत्य बघता या ठिकाणी महाराजांनी आपला सत्संग जो आहे तो मध्येच थांबून या ठिकाणावरून निघून गेले. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.